नगरपरिषद वसमतचे नगर अभियंता श्रेणी 1चे रमेश वाघमारे यांचा सेवानिवृत्ती सत्कार मोठ्या उत्साहात संपन्न. सामाजिक व राजकीय नेत्यांनी दिल्या सेवापूर्तीनिमित्त वाघमारे यांना भरभरून शुभेच्छा. Basmat नगर परिषदेचे नगर अभियंता श्री रमेश कौशल्याबाई उमाजी वाघमारे यांचा सेवानिवृत्ती सत्कार समारंभ कार्यक्रम Vasmat शहरातील कारंजा चौक परिसरातील सुरमणी दत्ता चौगुले सभागृहामध्ये दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी शुक्रवारी विविध सामाजिक व राजकीय पक्षांच्या मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. त्याचबरोबर नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारीही या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सत्कार प्रसंगी बोलताना रमेश वाघमारे यांनी आपल्या सेवेतील काही आठवणींना उजाळा दिला. या दरम्यान शिवेश्वर बँकेचे अध्यक्ष शिवदास बोडेवार व माजी नगराध्यक्ष अब्दुल हफीज अब्दुल रहमान यांनी वाघमारे यांच्या सेवेतील अनेक आठवणींना उजाळा दिला. या सत्कार समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून मुख्य अधिकारी तथा प्रशासक आशुतोष चिंचाळकर, शिवदास बोडेवार, यशवंतराव उबारे, ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे, भीम टायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष विजयकुमार येंगडे, रुपेश कदम, प्राध्यापक सुभाष म्हस्के, नगरसेवक दिवाकर पुंडगे, पोलीस उपनिरीक्षक सुरेश वाघमारे, राजकुमार दादा येंगडे व इतरही मान्यवर मंडळी व नगरपालिका कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
आमच्याकडे शिवसेनेची सत्ता होती, त्यांनी माझा सत्कार केला होता. त्यानंतर माझे जालन्यामध्येच बरेच कामं झाले. बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा, तो पण पुतळा माझ्या याच्यामध्ये झाला. आणि जालना नगर परिषदेची कोनशिला आहे, RSS साहेबांनी बघितलेली आहे, त्याच्यावर माझं नाव आहे. आणि जालन्यामध्ये खूप कामं मी केले. आणि ते त्यानंतर मी 16 वर्षानंतर माझे परभणी नगरपालिकेला बदली झाली, नगर परिषदला. नगर परिषदला बदली झाल्यानंतर 2 वर्ष नगर परिषद राहिली. 2 वर्ष नगर परिषद राहिल्यानंतर लगेच 2011ला महानगरपालिकेमध्ये त्याचं रूपांतर झालं. त्यावेळेस शानिकराव वानखेडे आमचे कलेक्टर होते, त्यांना प्राधिकृत अधिकारी म्हणून त्यांना हे भेटलं. मग नंतर मला त्यानंतर 5-7 वर्ष मी महानगरपालिकेमध्ये होतो. महानगरपालिकेमध्ये शहर अभियंता म्हणून मी काम केलं तिथं. तर शहर अभियंता असताना मला त्यावेळेस प्रताप देशमुख म्हणून महापौर होते 2.5 वर्ष आणि SP Singh हे कलेक्टर होते, त्यांना आयुक्तचा चार्ज होता, त्यांच्याबरोबर मी काम केलं, म्हणजे दिवस रात्र काम केलं. परभणीमध्ये आम्ही खूप काम केलं. त्याचप्रमाणे त्यानंतर मी 4 वर्ष गंगाखेड येथे काम केलं. असे मला कामाचा अनुभव आहे. त्यानंतर मी आता 23मध्ये Basmat नगरपालिकेमध्ये जॉईन झालो. जॉईन झाल्यानंतर Basmat नगरपालिकेमध्ये नवीनच आपली योजना भैयाने आणली होती, आमदार साहेब राजूभैया नवघरे यांनी 90 कोटीची 23 कामे होते. त्यामध्ये बरेच 23 रस्त्यामध्ये बरेच अतिक्रमणाचे विषय होते. त्यात बरेच अतिक्रमणाचे रोड असेल, त्यावेळेस मी आपल्या बोडेवार साहेबांची मदत घेतली. त्यानंतर कॅम्ब्रिजच्या तिकडचा एक रोड होता, तिथं मला हाफिजभाईंनी मला मदत केली. त्या मदतीमध्ये आम्ही तिथं मार्ग काढून रोड 50-100 फुटाचा करण्याचा प्रयत्न केला. तसे बरंच बरंच मला मला माझ्या सहकारी कर्मचाऱ्यांनी पण भरपूर मला मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे हे आता जे 23 रस्ते आहेत, त्याच्यामध्ये जवळपास 60% रस्त्याची कामे पूर्ण झालेली आहेत आणि बाकीचे कामे पूर्ण होणार आहे. त्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा आशेगाव रोड, तिथे 50 लाखाचं काम आमदार राजूभाई नवघरे यांच्या निधी यांच्या प्रयत्नाने तिथं पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. आता लगेच ते आमदार साहेब त्याचं उद्घाटन पण करतील. ही एक माझ्या हातून चांगलं काम झालेलं आहे. त्यानंतर डॉक्टर आंबेडकर नगर बुधवाडा यामध्ये एक मोठं काम झालेलं आहे. आपले उबारे साहेब आहेत, त्यांनी काम केलंय, चांगलं काम झालंय. त्याच्यामध्ये मला हाफिज भाईंनी बी मदत केली, कारण त्यावेळेस एक टेंडरचा प्रॉब्लेम तयार झाला होता. तर हाफिज भाई म्हणजे कोणी माणूस चांगला असला त्याला काम करू द्या म्हणे, मी काय आडफाटी आणणार नाही म्हणे. तरी पण त्यावेळेस नंतर मग उबारे साहेबांनी ते काम केलं, चांगलं काम केलेलं आहे. त्याप्रमाणे शिवाजी महाराजचा पुतळा, त्याचं पण सुशोभीकरणाचं काम चालू आहे, ते पण एक आता चांगले काम चालू आहे इथं. त्याप्रमाणे या कालावधीमध्ये मला नगर परिषदेचे मुख्याधिकारी आपले सुंकेवार साहेब असतील, त्यानंतर चिंचाळकर साहेब असतील, सर्व कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी मला चांगली साथ दिलेली आहे आणि त्यांनी साथ दिली. जरी मी सेवानिवृत्त होत असलो तरी या संस्थेच्या बाबतीत काही अडचण आल्यास मी केव्हा